सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मोहोळ आणि माढा तालुक्यातील अनेक गावांना महापुराचा तडाखा बसला आहे. यामुळे पशुधन, घरे, दुकाने, फळबागा आणि पिकांचे मोठे नुकसान झालं आहे. याच पार्श्वभूमीवर इथल्या पूरग्रस्तांना गोकुळ दूध संघाने मदतीचा हात देऊ केला आहे. इथल्या दक्षिण सोलापूर तालुक्यालाही पुराचा मोठा तडाखा बसला आहे. यामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून इथल्या नागरिकांना प्रशासनाने विविध संस्था, समाज मंदिरामध्ये स्थलांतरित केले आहे. या स्थलांतरित छावण्यामध्ये जाऊन गोकुळ संघाच्या वतीने 6400 अर्धा लिटर गाईच्या दुधाच्या पिशव्या मोफत वाटण्यात आल्या. यामुळे गोकुळने राबवलेला हा उपक्रम कौतुकास्पद ठरला आहे. तर गोकुळ संघाच्या वतीने केवळ सामाजिक बांधिलकी म्हणून हा उपक्रम राबवण्यात आला आहे. तसेच गरजूंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे हे आपले कर्तव्य असल्याचे चेअरमन नावीद मुश्रीफ यांनी सांगितले. यावेळी दक्षिण सोलापूरचे तहसीलदार अभिजित नरवडे, पृथ्वीराज माने, गोवर्धन जगताप, संजय गायकवाड, मधुकर जांभळे, हरिदास जमादार, विठ्ठल घंटे, प्रशासकीय अधिकारी नासिर पठाण, तलाठी कोकरे, सोलापूर गोकुळचे डिस्ट्रीब्युटर रवी मोहिते, संग्राम सुरवसे, निरंजन चेळेकर आदी उपस्थित होते.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.